कोजागिरी पौर्णिमा. यंदाची कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. परंतु त्याआधी आपण त्याविषयी थोडीशी माहिती घेऊया आणि सोपे सोपे उपाय बघूया. कोजागिरी पौर्णिमा हा अश्विन पौर्णिमेला येणारा भारतीय हिंदू सण आहे. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार कोजागिरी पौर्णिमा ही सप्टेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान येते. कोजागिरी पौर्णिमा ही उजाळाची रात्र असल्यामुळे या रात्री चंद्राची किरणे दुधात पडतात, त्यामुळे जे आटवणारे दूध असते ते औषधीयुक्त तयार होऊन आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचे आणि निरोगी शरीरासाठी उपयोगी ठरते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. याला महाराष्ट्रात कोजागिरी तर गुजरातमध्ये शरद पौर्णिमा म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. यावेळी बहुतेक जण विष्णू सहस्त्रनामाचे पठण करतात. यंदा शरद पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे. शरद पौर्णिमेला चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात फक्त शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. तसेच यावर्षीचा शुभ मुहूर्त कोणता आहे? यावर्षी अश्विन महिन्यातली पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:23 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 पर्यंत चालेल. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 पर्यंत आहे. आपल्याला एकूण पूजेसाठी 49 मिनिटे मिळणार आहेत. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय संध्याकाळी 5:27 होईल.
यंदाच्या कोजागिरीला धनवान होण्यासाठी आपण हे साधे सोपे उपाय करूया. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. तर कोणते उपाय बरं ते आपण पाहूयाच. परंतु कोजागिरी पौर्णिमे दिवशी लक्ष्मी देवी रात्रभर जागरण करत पूर्ण पृथ्वी तलावर भ्रमण करत असते आणि को जागर को जागर असं सर्वांना विचारत असते. को जागर याचा अर्थ कोण जागे आहे बरं, कोण जागृत आहे याचा ती शोध घेत असते. आणि जो कोण जागर करत असतो, जो कोणी जागा असतो, देवनामाची देवभक्ती करत असतो, त्यांच्या घरी ती सदैव वास करते. पहिला उपाय म्हणजे चंद्रप्रकाशात ठेवलेल्या दुधाचे सेवन आपण केले पाहिजे. कुणी कुणी मसाला दूध तयार करून ठेवतं तर कोणी खीरसुद्धा ठेवतं. पूर्ण चंद्राचा प्रकाश त्याच्यामध्ये उतरला जातो आणि ते दूध औषधीयुक्त बनतं. असे दूध प्राशन केल्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला नक्कीच आशीर्वाद मिळतो आणि आपले शरीर निरोगी राहते. दुसरा उपाय म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा आणि मंत्रजप. या दिवशी रात्रभर लक्ष्मी मातेची तुम्ही पूजा करा आणि लक्ष्मी मातेचा मंत्रजप करा. श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक म्हणलं तरी चालेल. लक्ष्मी मातेची पूजा रात्रभर करा असे नाही, परंतु मनोभावे पूजा करा. त्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल आणि त्या मातेचा आपल्याला भरभरून आशीर्वाद लाभेल.
तिसरा धनप्राप्तीचा उपाय म्हणजे या मंत्राचा जप करणे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमो नमः. या मंत्राचा जप केल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्यावर भरभरून आशीर्वाद देईल. चौथा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय म्हणजे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या कवड्यांचे पूजन. या रात्री कवड्यांची मनोभावे पूजा केल्यानंतर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्की प्रसन्न होईल आणि आपल्याला हवे तेवढा धनप्राप्ती होईल, धनलाभ होईल. त्यामुळे कवड्यांचे पूजन हे माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. पुढचा महत्त्वाचा उपाय म्हणजे तुळशीजवळ दिवा लावणे. तसा आपण तुळशीजवळ दिवा रोजच लावतो, परंतु खास या दिवशी, या पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ दिवा अवश्य लावावा. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्याला पाहिजे ते मिळेल. लक्ष्मी देवी प्रसन्न होण्यासाठी पुढचा प्रभावी उपाय म्हणजेच गरजूंना मदत करणे. अडलेल्या नडलेल्यांना या दिवशी तुम्ही जमेल तेवढी मदत करा, त्यामुळे लक्ष्मी देवी खुश होईल आणि तिचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. अशा प्रकारे या कोजागिरीला तुम्ही मसाले दुधाचा, खिरीचा मनसोक्त आनंद लुटा. त्याचबरोबर काही देवधर्माचे सुद्धा आपण बघूया. त्यामुळे लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी हे साधे साधे उपाय आपण करूया आणि भरपूर धनलाभ करून घेऊया. चला तर मग कोजागिरी पौर्णिमेच्या खूप शुभेच्छा.